माझं गाव जावली, तालुका फलटण, जिल्हा सातारा. जवळजवळ दोन वर्षातून गावी आलो आहे. इलेक्शनचं काम होतं तेवीसला, त्याच्यामुळं सुट्टी नाही भेटली. दिवाळीमध्ये पण दुसरं इलेक्शन आलं, सुट्टी नाही भेटली. आणि आता गावी आहे. हे जे सौंदर्य आहे गावाकडचं, मुंबईच्या ठिकाणी पैसे देऊन पण भेटत नाही असं. हा बघा तलाव, आमच्या बंधुराज इथं राहतात, त्यांच्या घरासमोरचा हा तलाव आहे. ही टेकडी आहे. अशा रीतीनं हे नैसर्गिक सौंदर्य. संध्याकाळचे सहा वाजायला आलेत आणि हा सनसेट बघा इतका छान पैकी दिसतोय. खूप सुंदर हा नजारा. हवा <clears throat> इतकी सुटलेली आहे, म्हणजे हवा खूप आहे. म्हणजे हे <clears throat> ही हवा मुंबईला पैसे देऊन पण भेटत नाही. असं हे गावाकडचं सौंदर्य. आणि म्हणूनच शहरामध्ये गर्दीच्या ठिकाणी आपण राहत असतो, मात्र हे जे गावाकडचं हे खुलं वातावरण, शांतता, नीरव शांतता, नैसर्गिक हा हवेचा आवाज आणि एसी झक मारल अशी हवा इथं, खूप सुंदर. आज दोन जून तारीख आहे आणि मी माझ्या गावी, हे माझ्या बंधूंचं घर आहे, वसंतराव आढाव यांचं. हे दुसऱ्या बंधूंचं घर आहे, हे चंद्रकांत आढाव यांचं. खूप सुंदर. मे मध्ये चांगला पाऊस झाला होता आणि या ठिकाणी सुंदर असं हे हिरवळ अशी पसरलेली आहे आणि थंड हवा, छान पैकी वातावरण या ठिकाणी आहे. धन्यवाद.